जुळणी खुळ्या शब्दांची बस, जुळणी खुळ्या शब्दांची बस, एवढीच माझी मजल होते. जुळणी खुळ्या शब्दांची बस, एवढीच माझी मजल होते. किती नावे येतात जातात ओठी, पण केवळ तिच्याच नावाची गजल होते, केवळ तिच्याच नावाची गजल होते. तर गुगल फॉर्म मध्ये ते शीर्षक वगैरे विचारलं होतं, तर मी तिचं लाडाचं नाव लिहून टाकलं. ओके, गौराई म्हणतो मी लाडानं. तर कवितेचं शीर्षक नाव तिचे. ओके, कवितेचं शीर्षक नाव तिचे, कवितेखालची सही नाव तिचे. कवितेचं शीर्षक नाव तिचे, कवितेखालची सही नाव तिचे. तसा आजकाल माझा ठाम पत्ता नाही, तसा आजकाल माझा ठाम पत्ता नाही, तरी जरी कोणी विचारले घर माझे, सांगून द्या नाव तिचे, सांगून द्या नाव तिचे. ओके. ती नसते तेव्हा चांदण्यात देखील होरपळलो मी, ती नसते तेव्हा चांदण्यात देखील होरपळलो मी, ती असते तेव्हा उन्हाचे देखील शहाळे होते, ती असते तेव्हा उन्हाचे देखील शहाळे होते. ती नसते तेव्हा प्रत्येक सण जिव्हारी लागतो माझ्या, ती नसते तेव्हा प्रत्येक सण जिव्हारी लागतो माझ्या. अहो ती असते तेव्हा प्रत्येक दिवशी दिवाळी होते, ती असते तेव्हा प्रत्येक दिवशी दिवाळी होते. आता तिच्यातलं आणि माझ्यातलं कंपॅरिझन थोडं. कुठे ती चंद्रपुनवेचा, कुठे मी रात्र आमोशी. अहो कुठे ती चंद्रपुनवेचा, कुठे मी रात्र आमोशी, कुठे ती नवसाची लक्ष्मी, कुठे मी अवदसा नकोशी. कुठे ती नवसाची लक्ष्मी, कुठे मी अवदसा नकोशी. प्रेमाचं सर्वात सुंदर रूप म्हणजे जेव्हा प्रेमाची पूजा होते. कैक भाळले तिच्या चेहऱ्यावर, कैक भाळले तिच्या चेहऱ्यावर, मी स्पर्शली पावले तिच्यात तल्लीन झालो. राधा होऊनी कैक वेडे झाले, मी मीरा होऊनी तिच्यात विलीन झालो, मी मीरा होऊनी तिच्यात विलीन झालो. प्रेमाची पूजा होते याचं सर्वात मस्त उदाहरण म्हणलं तर तो भुवैकुंठीचा सावळा आणि त्याचे सारे वारकरी. तर त्या वारीचं आणि माझ्या प्रेमाचं थोडं साधर्म्य साधण्याचा प्रयत्न आहे. ती विठ्ठल मंदिराचा कळस, ती विठ्ठल मंदिराचा कळस, मी नामदेवाची पायरी. ती विठ्ठल मंदिराचा कळस, मी नामदेवाची पायरी, ती रखुमाई माझी, मी तिचा वारकरी. ती रखुमाई माझी, मी तिचा वारकरी. चंद्रभागेसारखी तिची मिठी, चंद्रभागेसारखी तिची मिठी, माझा देह पंढरपूर. चंद्रभागेसारखी तिची मिठी, माझा देह पंढरपूर. ती गजर माऊलीचा, मी ओवी अभंगाचा सूर. ती गजर माऊलीचा, मी ओवी अभंगाचा सूर. ती तुळशीची माळ, ती तुळशीची माळ, मी अबीर गुलाल. अहो ती तुळशीची माळ, मी अबीर गुलाल. तिची चिपळ्यांची बोली, तिची चिपळ्यांची बोली, मी पकवाजाचा ताल. तिची चिपळ्यांची बोली, मी पकवाजाचा ताल. धन्यवाद.